सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या निर्दयी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. पूरग्रस्तांना मदत नाकारणाऱ्या सरकारचा खेड पूरग्रस्तांना मदत नाकारणाऱ्या सरकारचा या सरकारचं करायचं काय?
निषेध असो. निषेध असो. खाली डोकं वरती पाय.
मागील वर्षी व ह्या वर्षी जी पूरस्थिती निर्माण झाली त्यामुळे नागरिकांच्या व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, त्याचे पंचनामे झाले. मात्र मागच्या वर्षीचे देखील अर्ध्यापेक्षा कमी लोकांचे नुकसान भरपाई मिळाली व इतरांना अद्याप मिळालेली नाही. ह्या वर्षी देखील अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही. तर शासन नक्की करतंय काय? हा सामान्य जनतेला आणि व्यापाऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. नुसत्या योजनांचा नुसत्या योजना राबवायचा म्हणून घोषणा करायच्या, मात्र जे खरंच ज्यांना गरज आहे, जे छोटे व्यापारी आहेत, ज्यांचं नुकसान झालंय त्यांना अद्याप पैसे मिळत नाही. ह्या निर्दयी सरकारचा आम्ही Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे खेड शहराच्या वतीने जाहीर निषेध करतो.
आपण उपोषण सुरू केलेलं आहे, काय मागण्या आहेत, काय?
खेड नगर परिषद हद्दीमध्ये दोन हजार तेवीस ला पुराचं पाणी बाजारामध्ये शिरून व्यापाऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. त्या नुकसानीमध्ये तहसीलदार तलाटे यांच्याकडून पंचनामे करण्यात आले. पंचनामे करून तलाटे तहसीलदारांच्या मार्फत माहिती राज्य शासनाला दिली. राज्य शासनाने अजूनही दोन हजार तेवीसचे आपत्तीमध्ये आपत आपदग्रस्त व्यापाऱ्यांची मदत दिली नाही. आम्ही सातत्यानं तहसीलदार यांच्याकडे पाठपुरावा करतोय. तहसीलदार सांगितले आम्ही तुम्हाला चोवीसचे पंचनामे होण्यापूर्वी मदत देऊ. तेवीसचा पूर त्याच्यामध्ये दोन तीन वेळा भरला, चोवीसचा पूर चार पाच वेळा भरला. तेवीसचे पंचनामे पडू नये, चोवीसचे पंचनामे पडू नयेत. आपत्ती काळामध्ये अशा पद्धतीने कोकणामध्ये काम होत असते. कोकणामध्ये घोषणा केली जातात की आपत्ती आणि पुनर्वसनासाठी पाच हजार कोटी दिलेले आहेत. पाच हजार कोटी देताना इथं एखादं कोटी रुपये देताना सुद्धा तहसीलदार आणि कलेक्टरकडे या ठिकाणी पैसे नसते. आणि त्याच्याबाबत या ठिकाणी आंदोलन करण्यापूर्वी आम्ही खेड तहसीलदार सोनावणे साहेबांना त्या ठिकाणी निवेदन दिलं. त्यांनी सांगितले गणपतीपूर्वी आम्ही एक पैसा ठेवणार नाही. जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनावर त्यांनी पैसे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला शब्द दिला. गणपती गेला, दसरा आता आला आणि मग त्यांना आम्ही निवेदन दिलं होतं की दोन ऑक्टोबर पर्यंत गांधी जयंतीपर्यंत आम्हाला पैसे पूर्वी मिळाले नाहीत. तर आम्ही गांधी जयंतीच्याच दिवशी आले दोन ऑक्टोबरला सगळे व्यापारी बाजारातले आमचा व्यापार बंद ठेवून व्यापारी असे या ठिकाणी उपोषणाला आलेत आणि Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज साखळी उपोषण केलेलं आहे. आणि म्हणून सरकारच्या आपत्ती व्यवस्थापनामध्ये अशा